एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा, शंभर टक्के पगार, दोन्ही हात वर करून ना, शंभर टक्के पगार, शंभर टक्के पगार. अरे कोण म्हणतो देत नाही, अरे कोण म्हणतो देत नाही. मित्रांनो, गेल्या तीन तारखेपासून आपल्या आंदोलनाला सुरुवात झाली आहे आणि आजच्या दिवसाची सांगता करण्याची वेळ आली आहे. तरी आपण आतापर्यंत जेवढे आंदोलन केले त्या आंदोलनापैकी आपण इथं दिवाळी साजरी केली, रक्षाबंधन साजरं केलं, परंतु आपल्या ज्या भगिनी इथं बसल्यात त्यांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम ते न करता इथं बसल्यात. त्यामुळे उद्याच्याला जर कोणी मान्यवर व्यक्ती, लेडीज स्त्री, एखाद्या पक्षाची प्रदेशाध्यक्ष असेल की महिला महिला विभागाची एखाद्या पदावर असेल, अशा एखाद्या स्त्रीला उद्याच्याला आपण पाचारण करण्याचा प्रयत्न करू. नाही आलं तर आपण आपलं आपलं करू, पण हळदी कुंकवाचा कार्यक्रम उद्या या मैदानावर इथं होणार आहे. सगळे कार्यक्रम इथं आपण आपण आपल्या आपल्या इथं साजरे करू, कारण महिला घर सोडून येत आहेत. प्रत्येक महिलेचं एक आपलं आपलं एक ठरलेलं एक स्वप्न असतं की आपण आपले प्रत्येक सण साजरे केले पाहिजे. तर उद्याच्याला हळदी कुंकवाचा कार्यक्रम आपण या आझाद मैदानावर साजरा करणार आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त शिक्षक भगिनींनी इथं हजर राहावं असं मी आवाहन करतो. आणि आजच्या या आंदोलनाची सांगता राष्ट्रगीतानं होईल, त्यासाठी सर्वांनी.